साक्री तालुक्यातील दिघावे येथे मिशन लाईफच्या दृष्टीक्षेपात इको क्लबची स्थापना न्यू इंग्लिश स्कूल दिघावे विद्यालयात करण्यात आली. शिक्षण सप्ताह अंतर्गत शाश्वत विकासासाठी तसेच जीवनमान उंचावण्यासाठी सहकाऱ्यांसमवेत विद्यालयात इको क्लबच्या विद्यार्थ्यांमार्फत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच दिघावे गावातील ग्रामस्थांच्या व माता पालकांकडून वृक्ष लागवड गावात विविध ठिकाणी करण्यात आले. तसेच शालेय परिसरातील टेकडीच्या माथ्यावर वृक्षांची लागवड हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी केले. तसेच Eco Club for Mission Life अंतर्गत इको क्लबची स्थापना विद्यालयात करण्यात आली. वर्गनिहाय दोन इको क्लबची स्थापना करण्यात आली. इको क्लब फॉर मिशन लाईफचे प्रमुख विद्यालयाचे विज्ञान शिक्षक श्री ए एस पाटील यांनी पर्यावरण प्रतिज्ञा विद्यार्थी व सर्व सहकार्याच्या समवेत घेतली. या प्रसंगी वृक्षांचे महत्त्व व संगोपनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. विद्यार्थ्यांना वृक्ष संगोपनाची जबाबदारी देत प्रत्येक वृक्ष मातेप्रमाणे जपण्याची संकल्पना विद्यार्थ्यांनी केली. इको क्लबचे उपाध्यक्ष विजय खैरनार यांनी पर्यावरणाचे घोषवाक्य विद्यार्थ्यांना दिले. इको क्लबचे प्रमुख शिक्षक ए एस पाटील, उपाध्यक्ष विजय खैरनार, इको क्लबचे विद्यार्थी सचिव हर्षवर्धन अहिरराव, सहसचिव राज सूर्यवंशी, हर्षद शेवाळे, समाधान पानपाटील, साई शेवाळे, हेमभुज पानपाटील, जयराज मोहिते, आदित्य पानपाटील, शंतनू अहिरे, स्वामी शेवाळे व यज्ञन महाफले, दर्शन महाफले. तसेच नववी व दहा वीच्या वर्गातून विद्यार्थ्यांची निवड करत इको क्लबची स्थापना करण्यात आली. कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी व योग्य संसाधनांचा अनुभवात्मक अध्ययन प्रक्रियेद्वारे जाणीवपूर्वक शिक्षणाच्या माध्यमातून उपयोग करत शाश्वत विकासासाठी शाळेतील सर्व घटक व विद्यार्थी यांच्या क्षमतेने स्वतःला तसेच सहकारी विद्यार्थ्यांना व सामाजिक समुदायाला पर्यावरणपूरक पद्धतीतून माहिती देण्यासाठी व पर्यावरण संवर्धनासाठी जबाबदार वर्तन स्वीकारून वचनबद्ध होऊन त्याचं रक्षण करण्यासाठी हा उपक्रम इको क्लबच्या माध्यमातून इयत्ता नववी व दहावीच्या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले. सर्व वृक्ष संगोपन व संवर्धन करण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांनी घ्यावी असे आवाहन विद्यालयाचे मुख्याध्यापक दादा सोयन भदाणे यांनी केले. तसेच मोठ्या आनंदाने विद्यार्थ्यांनी जबाबदारी स्वीकारली आहे. इको क्लबच्या बॅनर व फलकसाठी कला शिक्षक विसपुते व विकास भाऊसाहेब याचे सहकार्य लाभले. तसेच इको क्लब मंडळ स्थापनेसाठी चार्ट निर्मितीसाठी एस डी पवार आणि अभिजित सोनवणे याचे सहकार्य लाभले. पर्यावरणपूरक रॅली व पालखीसाठी डी एस जगताप व निकुम मुहे यांचे सहकार्य लाभले. तसेच फोटोग्राफी व व्हिडिओ निर्मितीसाठी एखंडे भाऊसाहेब व मनोहर अहिरराव याचे सहकार्य लाभले.
वृक्षारोपणसाठी खड्डा निर्मितीत भरत अहिरराव यांनी मदत केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन के वाय अहिरराव तर आभार सु सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Ahire sir, Dinesh Patil sir, Devare sir, Borse madam, Mohan Nashikkar याचे सहकार्य लाभले.